जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसाठी ठाकरे बंधूचा वचननामा पहा सविस्तर. महिलांना पंधराशे रुपये मिळणार. राज्य सरकारची व मुंबई महापालिकेची मिळून तीन हजार रुपये मुंबईतील महिलांना मिळणार. पहा संपूर्ण व्हिडिओ. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचे पंधरा जानेवारीला मतदान आहे व त्यासाठी ठाकरे बंधूंनी वचननामा जाहीर केला आहे. त्यामधील संपूर्ण माहिती पहा. त्यासाठी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देत आहे. शंभर टक्के खरी माहिती आहे यातील, तुम्ही ऐका. तर मुंबईकरांसाठी, सर्व मुंबईकरांसाठी ठाकरे बंधूंनी पहिला मुद्दा म्हणजे जाहीरनाम्यात घेतला आहे की शंभर युनिटपर्यंत वीज मोफत. म्हणजे जो कोणी मुंबईमध्ये राहत असेल, मुंबई शहरामध्ये, त्यांच्यासाठी शंभर युनिटपर्यंत वीज झालेली संपूर्ण मोफत आहे. त्यासाठी कोणताही चार्ज लागणार नाही. त्यानंतर कोळी महिलांना मासाहेब किचनमधून दहा रुपयात जेवण मिळणार आहे. जसे की उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना शिवभोजन थाळीमध्ये दहा रुपयात महाराष्ट्रभर जेवण दिले होते. तसेच ही पण योजना आहे. या पण योजना चांगली आहे. म्हणजे त्यानंतर नोकरदार महिला ज्या आहेत त्यांना म्हणजे मुलगा मुलगी झाल्यानंतर जे त्यांची हिंडचाळ होती, मुलगा मुलगी ठेवून कुठं जायचं का नोकरीला, तर त्यांसाठी उत्तम दर्जाचं पाळणाघर बी करणार आहेत ठाकरे बंधू. हे पण आश्वासन दिलं आहे. हे पण सं पूर्ण टक्के महत्त्वाचं आहे, कारण सध्याच्या नोकरीच्या म्हणजे युगात महिलांसाठी अडचणीचं आहे की मुलांना कुठं ठेवून जायचं. त्यानंतर जे गुजरात सरकारनं आपले आर्थिक वित्त केंद्र जे नेलेलं आहे ते तिथून न आणता पुण्याने नवीन मुंबईतच उभा करणार, हे पण महत्त्वाचं म्हणजे मुद्दा आहे. यामुळे चालना मिळेल आर्थिक ह्याला अजून मुंबईला. यानंतर प्रत्येक विभागात मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणार आहेत. म्हणजे मिनी स्पोर्ट्स म्हणजे विभागानुसार खेळांसाठी, म्हणजे व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, छोटे छोटे म्हणजे ग्राउंड उभा करणार आहेत. तेही महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या म्हणजे बांधकाम सगळीकडे झाल्यामुळं ग्राउंडच शिल्लक नाही, त्यासाठी हा चांगला मुद्दा आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की पंधराशे रुपये महिलांना मिळणार आहेत. ते पण कोणत्या महिलांना मिळणार आहेत तर मी सांगतो, घरकाम करणाऱ्या महिलांना, जे मुंबई शहरातील दोनशे सत्तावीस मतदारसंघातील जे येत आहेत नगरसेवकांच्या, त्या तेथील महिलांना, घरकामच्या महिला करतात त्यांना महिना महिन्याला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये स्वाभिमान निधी म्हणून देणार आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बरेच म्हणजे बरे म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के महिला घरकाम करतात, त्यांसाठी हा चांगला फायदा होईल, कारण लई त्यांना मदत तिची गरज नाही. पंधराशे रुपयांनी म्हणजे त्यांचे व्यवस्थित होईल. हा चांगला म्हणजे वचननाम्यात तर दिला आहे, त्यामुळे चांगला मुद्दा आहे हा पण. त्यानंतर जे खेळाचे मैदान झाले आहेत, जे संपूर्ण खेळ जे आहेत दोन तीन टीम असे खेळू शकतात, असे मुंबईकरांसाठी खेळाचे मैदान व असे शांततेनं संध्याकाळी बसण्यासाठी बागा उपलब्ध करून देणार आहे ठाकरे बंधू. त्यानंतर बी पी सिटीच्या अठराशे एकरवर गिफ्ट सिटीच्या धर्तीवर काम करणार आहेत. जे बी पी सिटीच्या अठराशे एकर जागा आहे त्याच्यामध्ये गिफ्ट सिटीप्रमाणेच्या धर्तीवर काम करणार आहेत ठाकरे बंधू. त्यानंतर मनपाच्या शाळेवर ज्युनियर कॉलेज कॉलेज सुरू करणार आहे, जे की दहावीपर्यंत जे शाळा आहे महा महानगरपालिकेच्या ते ते अकरावी व बारावीचं कॉलेज चालू करणार आहे, तिथंच ॲड ॲड करणार आहेत. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जे गरीब गरीब विद्यार्थी आहेत म्हणजे त्यांच्यासाठी हा दोन वर्षाचा म्हणजे जो आहे तो कमी खर्चात शिक्षण होणार आहे. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे सामान्य लोकांसाठी. त्यानंतर जे मुंबई महानगरपालिका क्षेत्रात जे अभ्यास करतात M P S C U P S C त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने सर्वात मोठे ग्रंथालय उभं करणार आहेत. त्याप्रमाण त्या म्हणजे ग्रंथालयात संपूर्ण प्रकारची म्हणजे हे पुस्तकं राहणार आहेत. M P S C U P S C असं किंवा सामान्य म्हणजे जुन्या म्हणजे देव आपले समाजसेवकांची त्यांची शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत संपूर्ण म्हणजे तसेच M P S C U P S सीची सर्व पुस्तके राहणार आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने सर्वात मोठं ग्रंथालय उभं करणार आहेत. त्यानंतर सर्व महानगरपालिकेच्या शाळेत बोलतो मराठी हा उपक्रम चालू करणार आहेत. जसे की मा राज्य सरकारने हिंदी सक्ती जशी केली होती त्याच्या म्हणजे काउंटर म्हणून ठाकरे बंधू हे सर्व शाळेत म महानगरपालिकेच्या बोलतो मराठी हा उपक्रम राबणार आहेत. हा पण चांगला मुद्दा नाही. त्यामुळे महाराष्ट्रात मराठीच कशी चांगली आहे हे ठाकरे बंधूचं यातून उद्देश दिसून येत आहे. आता सध्या जे आहे की साखर कारखाने बंद करून म्हणजे सहकारी खाजगी करणे, तसंच मुंबई महानगरपालिका क्षेत्रात काय होते, महापालिकेच्या शाळेंच्या शाळा बंद करायच्या व ते बिल्डरांच्या खिशात घालायच्या. त्यासाठी ठाकरे बंधूंनी पालिका शाळांच्या जागा बिल्डरांच्या घशात जाऊ देणार नाही हा पण वचननाम्यात मुद्दा दिला आहे, आश्वासन दिलं आहे. त्यानंतर मुंबईत पाच नवे वैद्यकीय महाविद्यालय उभा करणार आहे. जसे की मुंबई शहरामध्ये एकूण पाच वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे डॉक्टर घडवण्याची फॅक्टरीज म्हणावं लागेल एक प्रकारची. हा पण वचननाम्यात त्यांनी मुद्दा उचलला आहे. जेणेकरून काय होईल, जे मुंबई शहरातील लोक बाहेर जातात त्यांना मुंबई शहरातच पाच नवे नवे महाविद्यालय उभा केल्यामुळे ते शिक्षण घेता येईल. मुंबई लोकसंख्येच्या मानाने पाच हे भरपूर नाहीत होणार, पण बराबरीत चांगली होईल. त्यामुळे हा पण मुद्दा ठाकरे बंधूंनी चांगला दिला आहे वचननाम्यात. हा जर केलं तर संपूर्ण ज्यांना डॉक्टर व्हायची इच्छा आहे त्यांना मुंबईतच डॉक्टर होता येईल. यासाठी ठाकरे बंधूंनी चांगलं आश्वासन दिलं आहे. पण आता करतात का नाही ते आता समजेलच.
त्यानंतर जे मुंबई शहरातील लोकांना जे बाहेरच्या राज्यात किंवा बाहेरच्या ठिकाणी जाऊन कॅन्सरवर इलाज करावा लागतो, त्यासाठी मुंबईत स्वतःचं म्हणजे महानगरपालिकेचं कॅन्सर हॉस्पिटल उभारणार आहेत. जसे की खाजगी नसून ते स्वतःच्या मुंबई महानगरपालिकेचं असणार आहे. मुंबई महानगरपालिकेत स्वतःचं असल्यामुळे याचा फायदा का होईल सामान्य व्यक्तीला, की याच्यामध्ये स्वस्त आणि व्यवस्थितमध्ये उपचार होईल, कमी पैशात कमी खर्चात. त्यानंतर पालिका रुग्णालयामध्ये म्हणजे महानगरपालिका रुग्णालयामध्ये जेनरिक औषधं मोफत मिळणार आहेत. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की सरकारी दवाखान्यात गेलं तरी बाहेरूनच औषध घ्यावं लागतात. त्यामुळे जेनरिक औषधं ही संपूर्णतः मोफत म्हणजे सर्वसामान्य लोकांना किरकोळ म्हणजे ताप, थंडी, सर्दी झाल्यानंतर कोणताही एक रुपया न देता म्हणजे दवाखाना होणार आहे. हा पण ठाकरे बंधूंनी महत्त्वाचा मुद्दा उचलला आहे. त्यासाठी एकदम म्हणजे परफेक्ट असा निर्णय म्हणजे वचननाम्यात दिला आहे. पण बघू आता काय होतं आहे ते. त्यानंतर ज्येष्ठ रुग्णांसाठी, नागरिकांसाठी म्हणजे जे साठ वर्षाच्या पुढील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी चोवीस तास सात दिवस हेल्थ कंट्रोल रूम होणार आहे. जसे की तुम्ही एक हेल्थलाईन नंबर दिला जाईल, त्याच्यावर कॉल केल्यानंतर त्या रुग्णांना म्हणजे तिथं येऊन घेऊन दवाखान्यात गेलं जाईल महानगरपालिकेच्या. हेल्थ टू होम सेवा होई चालू होणार आहे. यासाठी महत्त्वाचे संपूर्ण वचननामा तर दिला आहे. याच्यामुळे मुंबईचा कायापालट तर होईल व सामान्य मराठी माणसांसाठी हा चांगला वचननामा म्हणावा लागेल. फक्त आता आपल्याला सोळा तारखेची वाट बघावं लागेल, त्यानंतरच कळेल की कोणाचा वचननामा पूर्ण करण्यासाठी मुंबईकरांनी संधी दिली आहे. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.